इकडे जयेश, मी त्यासाठीच व्हिडिओ चालू केला होता जयेशसाठी. बोललो इकडं समोर उभा असेल, पण आज तिकडे पुढे जाऊन उभा राहिला होता. तर गुड मॉर्निंग गाईज. तर आम्ही सकाळ सकाळी 7 वाजता निघलेलो आहेत घरातनं. आम्ही दोघंच जण निघलोय. हे बघा समोर सनसेट बघा. सॉरी, सनसेट नाही, काय सनसेटच बोलतात ना? हा, सनसेटच. तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Rohit Salve Vlog या युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललोय Matheranच्या साईडला. तर पुढे जाऊन थांबू आम्ही, तेव्हा तुम्हाला सांगतो कुठं जाणार आहे कुठं नाही. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला तर चला, आता इकडं पेट्रोल वगैरे भरलेलं आहे आम्ही गाडीमध्ये. तर जाऊ पुढे, जिकडं थांबू तिकडं तुम्हाला दाखवू, कारण की आता गाडी चालवताना तर ब्लॉग बनवता येणार नाही. आणि डायरेक्ट Matheranच्या इथे गेलो भेटू बस. तरी बघा आता आम्ही इथं नेरळच्या इथं पोहोचलेलो आहे. तो आता ते नेरळ Matheran इथं जवळच आहे समोरच. तर जरा चहा पी बोलू, जरा फ्रेश होऊ. आता ट्रेकिंग करायची ना आपल्याला म्हणून.
रोहितला ट्रेकिंग करायला मजा, रोहितला ट्रेकिंग करायला लय मजा येते.
काय नाही, ट्रेकिंग छोटी आहे म्हणून आपण चला बोलू, नाही ट्रेकिंग करणारच नाही आता आपण. चला भेटू नंतर. अरे बघा आता आम्ही Matheranच्या आतमध्ये एंटर झालेलो आहे. हे बघा तुम्हाला रस्त्यावरूनच कळत असेल, बाजूला डोंगर बघा किती मस्त छान दिसतोय एकदम. सकाळचे बघा 8 वाजलेत आणि Matheranच्या आधीच आम्हाला थांबायचंय. आता ते कुठं थांबायचं तुम्हाला तिकडे गेल्यावरच दाखवतो. वाटेत जे काय दिसेल सगळं आम्ही तुम्हाला दाखवतो आता. तरी बघा आम्ही काय माहिती कुठं थांबलोय आम्ही कुठेतरी. हे हाच आहे ना वाटतं रोड हवाला
कुठला? वरती गेल्यावरती समजेल ते. हाच वाटतो मला तरी, हा वाट नाही याच्यावरती अजून थोडा.
का देवा इथपर्यंत पोहोचलोय, गाडी इथपर्यंत पोहोचवली आम्ही कशी तरी.
लय लय बेकार हा गाडी अख्खा RPM सोडते गप खूप करून.
डायरेक्ट असं सरळ चढतच नव्हती गाडी. आणि आमचा ट्रिपल सीट याचा विचार होता, बरं एक जण उठला नाही सकाळी. आणि आम्ही थांबलो यासाठी समोरचा व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय. हे बघा ढगाबा कुठपर्यंत आलेत.
तर बघा, आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. जयेश इथं गाडी पार्क करतोय. घे अजून थोडी पुढे घे. हे बघा, इथं समोर कड्यावरचा गणपती आणि इकडंच या साईडला Peb Fort पण आहे. आम्ही तिकडं Peb Fortला झालो, तुम्हाला सांगितलंच नव्हतं मी. आता इकडनं कड्यावरचा गणपती पण आहे. दोन्ही पण का ठिकाण आम्ही बघणार आहे. मस्त, खूप सुंदर असे ठिकाण आहेत. तर आपण लैलाला तिकडं पार्क केलेले आहे आणि इकडनं आपल्या म्हणजे ट्रेकिंग, हा ट्रेकिंगची सुरुवात झालेली इकडनं. आणि बघा, जयेश तिकडं समोर व्हिडिओ बनवतोय आणि इकडनं आपण चाललोय. खूप मस्त वाटलं येताना, मस्त थंड एकदम. हे वरती येताना अशी झोप येते ती डोळ्यावरती, एवढं थंड वातावरण होतं काय.
मोबाईल आहे ना हातामध्ये.
तर जाऊ हळूहळू पुढं, तुम्हाला पण दाखवतो. तुम्ही पण मस्त खूप एन्जॉय करा. तर हे बघा, आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलेलो आहे.
अर्धा अजून लय.
लय अजून. हे बघा समोर ही माथेरानची मिनी ट्रेनचं ट्रॅक आणि इकडं आम्ही दोघं. आणि आज वातावरण पण खूप मस्त आहे, पूर्ण आभाळ आलेलं आहे. तुम्हाला वरती जसं हे बघा, ढग आलेच समोर, सूर्यासमोर.
आभाळ बघायचं का आभाळ दाटून आला ढग.
खालचं तर खूप मस्त दिसतंय बघा. तर चला अजून जाऊ पुढं, अजून खूप काय काय तुम्हाला दाखवणार आहे आणि आम्ही पण बघणार आहे नवीन नवीन ठिकाण.
हा, ते आणि पे तोच आहे ना रे, तोच आहे तो काय जमत तोच वाटतोय मला तरी.
कोणता कोणता आला समोरचा?
तो तो तिकडं हा.
ते छोटंसं वरती दिसतंय ते का? आणि I think Jayesh तर बोलतोय बघा, हा समोरचा Peb Fort आहे, इकडं जायचं समोर, इकडनं खालून असं वरती रस्ते जायला. तर बघूया इकडं खाली मस्त मोठी मूर्ती गणपती बाप्पांची, तिकडं जाऊया पहिले, ती तुम्हाला दाखवतो. मग तिकडनं हे बघा, इकडनं खाली रस्ता आहे कड्यावरच्या गणपतीला जायला, पण आम्ही तिकडं समोर चाललो आहे, कारण की समोरून असा मस्त पूर्ण व्ह्यू दिसतो ना, पूर्ण अशी मूर्ती दिसते ती गणपती बाप्पांची. जाऊया पुढं. तर तुम्हाला दाखवलं तिकडनं बघा, आम्ही इकडे येऊन पोचलेलो आहेत. फक्त इकडनं एका व्ह्यूसाठी इकडे यावं लागलं. आणि हे बघा, समोरचं तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे बघा, इकडे माकडे येतात म्हणून तुला बोललो. चला रिटर्न. अरे इकडं माकडांना दगड मारत बसलाय.
अरे दगड मारतोय तरी पण तो येतोच अंगावरती अजून.
तरी ते घाबरत पण नाहीत माकडं. त्यादिवशी आम्हीच घाबरलो त्यांना, आता चला म्हणलं, ते तर आपल्याला घाबरत नाहीये. तर चला तिकडनं येऊन परत आम्ही इकडे पोचलोय आणि इकडनं Peb Fortला जायचा रस्ता आहे. तर चला जाऊ इकडनं खाली. तर हे बघा, आम्ही इथपर्यंत पोचलोय आणि तुम्ही पण आले तर सरळ म्हणजे ते तुम्हाला दाखवलं आता तिथं झेंडा लावला, तिकडनं खाली यायचं. आणि इकडं बघा झाडावरती लावलेलं आहे कड्यावरचा गणपती आणि Peb Fort.
ओके दोस्तों, तो अभी जहाँ पे मैं
तर तिकडनं सरळ आले तिकडं गणपती बाप्पाकडे जातो रस्ता आणि इकडनं सरळ राईट साईडला Peb Fortकडे. तर चला जाऊया. आता मेन आपली ट्रेकिंगची सुरुवात झालेली आहे. बघू आता, मला पण नेमकं माहीत नाही वरती काय. एक मंदिर तर दिसतंय इकडनंच वरती, खूप मस्त व्ह्यू.
जे तुला मी इन्फॉर्मेशन देऊ का आधी?
हां हां, तरी बघा इथपर्यंत पोचलोय आणि शिडी बघा कशी खाली जायला.
वरती आहे ना,
आता आलो तिथपर्यंत, तिथं म्हणजे आलो तिथून इथपर्यंत तर उतरणच होती. आता इथून पुढं बघू काय आहे. तो बघा, तो समोर तिकडे डोंगर दिसतो, तिकडे जायचंय. तू तरी उभा राहून गेला कसा बसा,
उभा राहून येऊच नको, उभा राहून बसूनच आहे.
मला ते वॉच टॉवर आठवतोय.
त्याच्यापेक्षा तरी बरीच आहे.
हा, त्यापेक्षा जरा बरंच वाटतंय.
इसकी हालत इधर ही खराब हो गई.
पण मला तो वरचा डोंगर बघून विचार करतोय,
अरे तो काय एवढा दिसायलाच आहे फक्त.
बॉटल सरकू का येईल का खाली?
नाही नाही सर, ती कुठं अडकली तर नाही पकडली तर मी अजून खाली जाईल. एकच पाण्याची बाटली बाबा, ती जंगलात मग इथूनच रिटर्न जायला लागेल.
जी एनर्जी आहे ती पण नाही भेटणार का?
आणि पाणी मग डायरेक्ट एक दोन्ही ह्याच्यात अडकू धर्मसंकटमध्ये. एक तर त्या गडावर पाण्याच्या टाक्यात तिथं जायला लागेल, नाही तर मग परत तेवढ्या वरती चढून जायला लागेल तिकडं.
चला आलो.
उतरला बाबा एकदाचा गडी.
तर त्या शिडीपासून काही अंतरावर आम्ही पोचलेलो आहेत. आणि बघा, हा असा रस्ता आहे वरती जायला. तिकडं वरती जायचं आहे. <laughs> माझं तर ती शिडीपासूनच इकडे यायचा प्लॅन कॅन्सल करत होतो मी, पण जया बोला नाही चल मजा येईल. आणि काय हवा सुटली मस्त, एक नंबर, एक नंबर हवा लागते. आणि इकडनं खाली बघा कसं आहे. पहिले पहिले कंटाळा येतो, नंतर मजा येते नंतर ट्रेकला. आणि इकडं बघा, याचं काही ना काहीतरी चालू आहे जुगाड.
तर रोहितच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे आता. तर रोहितची हालत जी होती ती पहिली शिडी बघूनच जरा डागडूग झाली होती.
कॅन्सल झाला प्लॅन कॅन्सल.
बोलतो भाई इथूनच चल, बोलतो रिटर्न जाऊ. बोललो अरे फक्त पहिली शिडी उतर, थोडा पुढं त्रास आहे, बाकी काय नाही. बाकी मग रस्ता बघू शकता तुम्ही, पायवाट कशी सुंदर आहे. आज वातावरण खूप छान आहे आणि मस्त थंड हवा सुटले.
मस्त थंड हवा.
दोघं पण एकच गोष्ट बोललो, मस्त थंड हवा सुटले. या आवाजाने ऐकू शकता तुम्ही हवा.
तर हे बघा, आम्ही असं इथपर्यंत पोहोचलोय.
पुढचा रस्ता दाखव, इथूनच रस्ता दाखव आणि मग मोबाईल तिथंच ठेव.
आणि पुढचा रस्ता बघा कसं आहे जरा. हे बघा, इकडं रस्ताच नाही, म्हणजे पूर्ण असं डोंगर टाईपच आहे. चला जाऊ पुढं. आणि ऊन नाही, खूप आमची मजा चालू आहे.
वारा मस्त
चला तर चला मित्रांनो, इथपर्यंत पोहोचलोय आणि मस्त ऊन सुद्धा पडलेलं आहे आणि हवा पण एवढी सुटली ना, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, जेव्हा इकडे वरती अजून जायचं तिकडे समोर. वाटलं नव्हतं एवढं सोपं असेल इथपर्यंत आहे ना. आणि मागे डोंगर बघा आणि खाली व्ह्यू बघा तुम्ही किती मस्त आहे. तर खूप अशी मज्जा येते, मस्त हवा वगैरे सुटली आहे, थंडगार हवा लागते, मस्त मस्त एन्जॉय. हे बघा समोर पेप किल्ला,
खाली बघू दे, खाली बघू दे.
खालीच बघून येते, आता वरती बघायचं ना तर खाली जायचं. तर आता जरा वॉटर ब्रेक घेतला होता, पाणी पिलं मस्त आणि आता खूप छान सुटली. तुम्हाला दिसत असेल काय केस वगैरे सगळे उडतात, म्हणजे एवढं हे बघा ना, कुठे गेलो ऊन, एवढं कडक ऊन पडलं असून मी असा घाम येतच नाही, पूर्ण हवेमुळे सुकून चाललाय. एक नंबर सुकून वाटतंय आम्हाला पण.
आता थोडंच बाकी आहे. तर तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ बघायला तर मजा येत असेल तर आत्ताच लाईक करून ठेवा आणि कमेंट करा इथपर्यंत का आवडलं.
अनसीन बघायचे असतील तर मला पण फॉलो करा.
आणि आपल्या भावाला पण सबस्क्राईब करून ठेवा. अख्खे जण त्याला ओळखतच असतील. चला भेटू थोड्या वेळात. तरी बघा इथपर्यंत पोचलोय आणि बघा कसा व्ह्यू आहे. इकडनं ही अशी शिडी आहे, ती वरती चढायची शिडी. आणि बघा मागं ते तिकडनं वरतून आम्ही इकडं खाली आलेलो आहे. तरी बघा ही इकडं शिडी. तर चला आता ही शिडी चढूया आपण. हे बघा
चौथी किंवा पाचवी वरतून ती हलते. आता तू जो व्ह्यू अनुभवशील इथून.
तर हे बघा ती शिडी क्रॉस करून आम्ही इथं आलेलो आहे. एक नंबर हवा सुटली, एक नंबर. अशी हवा तुम्हाला कुठंच लागणार नाही. तर चला इकडनं जाऊया वरती. हो तिकडं समोर चला. तरी बघा मस्त आम्ही असं शांत ठिकाणी बसलोय.
शांत
कोणाचाच आवाज नाही आमच्या दोघांशिवाय इथं. फक्त हवेचा आवाज येतो आणि झाडांचा आवाज येतोय हलायचा, आणि मध्ये आलं तर पक्ष्यांचा आवाज येतोय मस्त. बघा आता व्हिडिओ चालू केला तर आवाज बंद झाली.
आहे ना
आणि ते बघा तिकडे ते व्हाईट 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 रस्ता दिसतो ना बघा, हा केलं तिकडनं आम्ही आलोय.
ते दिसत, ते झूम कर, झूम कर ना.
बघा ते सापासारखा रस्ता दिसतो ना व्हाईट व्हाईट, तिकडनं आम्ही आलोय. आणि बघा हा एक खालचा इकडचा बघा हा.
त्याला विश्वासच होत नाही का तो तिथून आलाय म्हणून.
आणि मला स्वतःला विश्वास होत नाही मी एवढ्याशा रस्त्यावरून आलोय. स्टार्टिंगला ते शिडीचं इथं खूप भीती वाटत होती, नको, पण जयेश बोलला चला जबरदस्ती Peb Fort बघूनच जाऊ.
5 मिनिटात
आता काय बघा इकडं समोर पार केलं तर मस्त मंदिर भेटेल
तू उचलून दिसेल ना तो, त्याचा कळस दिसला ना.
तिकडनं.
तो पुढं झाला.
आता उठायची ताकद नाही इथं मस्त बसलं तर.
हवाला ना केस सुटली पाहिजे.
हा ना,
त्यांचं सावली आली, निघू ना पटकन.
चला. तर आता आम्हाला इकडनं रस्ता भेटत नाहीये. दोन रस्ते जाऊ का, हा चालला तिकडनं एक आहे आणि हा इकडनं पण असा एक वरती एक आहे. तर तो कन्फर्म करायला झाला नेमका तेच आहे का वरती जाऊन. आणि तर चला वरती पोचलोय. हे बघा मागं तो रस्ता आम्ही आलो तो आणि चाललो आता इकडं वरती. तर हे बघा फायनली तर आम्ही पोचलोय. मस्त, खूप मस्त हवा सुटली वरती परत एकदा. आता वरती जाणं शेवटच्या पॅचला हालत खराब झाली होती पूर्ण. आणि तेव्हा समोर ते झेंडे फडकतात ना, तिकडंच मंदिर आहे ते. तर चला फायनली आम्ही Peb Fortला पोचलेलो आहेत. मग शेवटी मस्त हवा चालू होती आणि आता पूर्ण घाम आलेला आहे. हे शिड्या पण लय बेकार होते रे. हां तर हे बघा किती मस्त पोचले बघा, किती मस्त मंदिर आहे इथं.
अरे डॅम आहे त्या साईडला.
आणि खाली व्ह्यू बघा. त्या तिकडनं टोकावरून आम्ही इकडं आलोय. बघा तिकडं मस्त डॅम वगैरे आहे वाटतं मस्त.
शिंका सुटल्यात मला.
हा ना, कोणतं गाव आहे काय माहिती तिकडं खाली. हे बघा मस्त व्ह्यू. तर हे बघा हाच Peb Fort, म्हणजे हाच मोठा किल्ला आहे Matheranच्या इकडनं आपलं जवळच आहे, म्हणजे काय जास्त टाइम नाही लागला आम्हाला, एक तास लागला ट्रेकसाठी. खूप मस्त वाटते. थोडं 10-15 मिनटं इथं थांबलो, मस्त हवा वगैरे चालू आहे, असं वाटतं मस्त इकडंच झोपावं मस्त सुकूनमध्ये. तर चला मित्रांनो, आता इकडनं आम्ही निघलोय परत आपल्या गाडीकडे जायला. येताना तर जरा मस्त वाटलं, जाताना बघू अजून जरा किती मस्त वाटते. मस्त हवा वगैरे पण चालू आहे. थोडा वेळ बसलो तिथं, फोटोज वगैरे क्लिक केले थंबनेलसाठी.
मला उतरू दे आधी, नाही तर शिडी डायरेक्ट दोघं जण.
तरी बाकी काय नाही, हे शिडीच खूप कठीण आहे.
मला उतरू दे आधी.
हे बघा भगवा झेंडा बघा मग किती मस्त फडकतो. याच्यावरूनच तुम्ही जज करा की हवा किती इथं. तर आम्ही परत या शिडीपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि आता थोडं रिस्की काम आहे शिडीवरनं खाली उतरणं.
किती नंबरची हालत होती रे?
वरतून दुसरी का तिसरी.
उतर चल.
आलो. तर हे बघा, फायनली आम्ही ती पहिली जी शिडी होती ना, हे बघा तिथपर्यंत पोहोचलो आहे. आणि पाण्याचे शेवटचे 3-4 घोट बाकी होते. तर जयेश बघा एक एक झाकण पितोय आरामात. आणि आता एवढं कडक ऊन निघले ना, सकाळी तर खूप मजा आली, नुसती हवा चालू होती. आणि ते बघा ते तिकडं समोर आम्ही त्या मंदिराच्या इथं जाऊन आलो आहे. इथपर्यंत पोचलो आहे. अजून बघ एवढंच बाकी आहे, ते समोर तिकडे ट्रॅक. तर चला जाऊ वरती, भेटू तुम्हाला आरामात. पूर्ण घामाघूम झालेलो आहे. तर बघा फायनली आम्ही इथं पोचलो आहे. तुम्हाला दाखवलेला पेप किल्ला आणि कड्यावरचा गणपती. जेवढं जाताना सोपं वाटलं तेवढं येताना खूप कठीण होतं. आता काय एवढंच फक्त बाकी आहे. तो जयेश तिकडं पाणी शोधायला गेलाय. उन्हाने वाट लावली पूर्ण. जाताना काहीच ऊन नव्हतं, आता पूर्ण वाट लागून गेली. किती मस्त पण नाही पाणी. होय,
माथेरानची मिनी ट्रेन दिख गई.
ही माथेरानची ट्रेन दिसली फायनली पहिल्यांदा. ती ट्रेन बघायला.
गावात आलो.
तर चला परत आम्ही माथेरानच्या मिनी ट्रॅकची इथं पोचलोत. पाणीचा एक घोट पण नाही आता आमच्याकडं.
आहे ना भावा, याची आहे का एक दिसते.
नको राहू दे आता. मिनी ट्रेन पण दिसली, पण थोडी पुढं निघून गेली ती. तर चला जाऊ डायरेक्ट गाडीच्या इथं.
थोडा अगोदर आलो असतो ना. आता जरा मी
तर हे बघा गाडीपर्यंत पोचलोय आम्ही फायनली. आणि किती वाजलेत? 11:30 वाजलेले आहेत. येताना तिथून त्या कड्यावरच्या गणपतीपासून इथपर्यंत यायला खूप त्रास झाला आणि एवढं बेकार ऊन लागत होतं ना, आणि पाण्याचा एक थेंब पण नाही भेटला. खूप बेकार हालत झाली येताना. जाताना काय नाही वाटलं, जाताना मला थंडगार हवा वगैरे लागत होती म्हणून रिलॅक्स वाटलं. आता असं वाटतंय खाली जाऊन पहिले पाण्याची बॉटल थंड वगैरे घेऊ, मस्त आरामात पिऊ आणि घरी जाऊन आंघोळ करून मस्त झोपून जाऊ. तर चला खाली जाऊ, पाणी वगैरे पिऊ, मग भेटू तुम्हाला.
तर हे बघा, आत्ताच आम्ही उसाचा ज्यूस वगैरे पिला आणि 12 वाजून 7 मिनटं झालेले आहेत. आणि इथपर्यंत प्रवास खूप आमचा मस्त झाला. आणि तुम्हाला पण इथपर्यंत आवडला असेल तर Peb Fort like करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर
चला भेटूया.
चला भेटूया याच्यानंतर परत आपल्याला कधी सुट्टी भेटल्यावर. आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनल नवीन असतील सबस्क्राईब करा आणि जयेश फाले यांच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला bye bye.
Bye, good bye, good bye, good bye.
खाली बघूनच भीती वाटते आता.